सोबत गोकुल गो आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं म्हणून मी होतो त्या मीटिंगमध्ये बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं खात्री करून घेतली नक्की आहे का आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या तिथले खासदारांचे काही प्रश्न होते आणखी कोणाचे कुणाचे काही प्रश्न असू शकतील नाही असं नाही पण पहिल्या आठवडा तर झाला नाही पण दुसरा गेला तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे आणि अजून सुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे ताबडतोब कोण ही जागा लढवणार कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला मित्रांनो सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब गृहमंत्री अमित शाह साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला माझं नाव सुचवलं आग्रह धरला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे गेल्या काही दिवसांमध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली चंद्रपूरला जाऊन आलो मुनगटीवारांनी त्यांच्या प्रचार दोन चार मिटिंग घेतल्या आणखीने अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी माझ्या तारखा मागितलेल्या आहेत किमान सहा सात ठिकाणी आणखी ते वाढत जातील जिथे जिथे जे आहेत महायुतीच्या उमेदवारांसाठी मला बोलवण्यात येईल सभेसाठी मी निश्चितपणे तिथे जाणार आहे आणि महायुतीची जी आहे शक्ती वाढवण्याचा प्रयत्न आ आ क क ग अगदी <laughs> कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आर केच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका